शासकीय विभागामार्फत 449 आदिवासी आश्रमशाळा चालवल्या जातात. 1000पेक्षा जास्त खाजगी अनुदानित आश्रमशाळा या ठिकाणी चालवल्या जातात. या शासकीय आश्रमशाळामध्ये मागील 10 वर्षापासून जवळपास 2600 शिक्षक घड्याळी तासिकेवरती त्या ठिकाणी काम करत आहेत आणि आज शाळा 23 तारखेला सुरू झाल्या, आज 15 तारीख आहे, परंतु या 25-26 दिवस होऊनसुद्धा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या त्या विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शिक्षकांच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या नाहीत आणि त्या घड्याळी तासिकेवरती काम करणाऱ्या 2600 शिक्षकांना कमी करून त्या ठिकाणी आउटसोर्सिंगच्या माध्यमातून शासनाने 5 मे 2025ला एक शासन निर्णय काढला आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून 1791 शिक्षकांना आउटसोर्सिंगच्या माध्यमातून भरण्याच्या संदर्भात कारवाई करावी या संदर्भात सूचोवाच केलेला आहे. परंतु त्या शासन निर्णयामध्ये 2 आठवड्यामध्ये शासनाने ही कारवाई करावी किंवा त्या विभागानं कारवाई करावी अशा प्रकारचे निर्देश असताना सुद्धा आजतागायत कुठलीही कारवाई झालेली नाहीत.
11:15ला ही थांबवायची चर्चा.
आणि या 2600 शिक्षकांनी नाशिकला आयुक्त कार्यालयासमोर कुटुंबासह मागील 3 दिवसापासून बिराड आंदोलन त्या ठिकाणी पुकारलेलं आहे.
आले नाही तर बोलू.
या पावसाळ्याच्या दिवसामध्ये आज नाशिक कार्यालयासमोर फॅमिलीसह कुटुंबासह हे कर्मचारी त्या ठिकाणी बसलेले आहे, याची शासनानं दखल घ्यायला पाहिजे होती.
निरोप दिला.
म्हणजे आज शाळा सुरू होऊन त्याही कर्मचाऱ्यांना शासनानं सेवेत सामावून घेतलं नाही आणि शासन निर्णयानुसार सुद्धा कारवाई केलेली नाहीत. तर या ठिकाणी शासनानं हा 5 मे 2024चा 25चा जो शासन निर्णय काढलेला आहे तो शासन रद्द करावा. त्या शासन निर्णयामध्ये यापूर्वी 2600 शिक्षकांवरती होणारा खर्च जवळपास 33 करोड रुपये होता, परंतु या शासन निर्णयामध्ये 1791 शिक्षकांवरती होणाऱ्या खर्चासाठी शासनानं 84 करोड रुपयाची तरतूद केलेली आहे. जो कमी खर्चामध्ये होणारी बाब होती ती बंद केली, त्यांना सुशिक्षित बेरोजगार केलं आणि आउटसोर्सिंगच्या माध्यमातून या ठिकाणी 84 करोडची निविदा या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. ही तात्काळ निविदा या ठिकाणी रद्द करावी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून ST, SC, ST, OBCंना आरक्षण दिलं. या आरक्षण अप्रत्यक्षरित्या संपविल्या जात आहे की काय असं या ठिकाणी वाटायला लागलेलं आहे. म्हणजे खाजगीकरणाच्या माध्यमातून, आउटसोर्सिंगच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या या ठिकाणी नोकऱ्या सरकारी नोकरदारांची या ठिकाणी भरती होताना दिसते आहेत आणि सुशिक्षित बेरोजगारावरती या ठिकाणी फार मोठा अन्याय होताना या ठिकाणी दिसते आहे. तसेच या आदिवासी विभागामध्ये शासनानं प्रत्येक शाळेमध्ये एक परिचारिका नेमण्याच्या संदर्भात धोरण स्वीकारलेलं आहे आणि ते सुद्धा आउटसोर्सिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्या परिचारिकाची सुद्धा भरती केलेली आहे. सभापती महोदय.
ते का म्हणतो कोणी पांघरायला त्या.